एक वेगळी love स्टोरी. गडाचा किल्ला, उंचावर स्थित असलेली निसर्गरम्य वस्ती, अलीकडील भाताच्या शेताची हिरवी गंधी रांग आणि त्या शेतात काम करणारे शेतकरी हे सारेच दृश्य मोहक होते. अशाच एका वेळी एका छोट्या गावातील एक साधी पण आशावादी मुलगी सायली आपल्या आयुष्याला एक मोठं वळण देण्यासाठी तयार होती. सायली एक सुंदर, साधी आणि मेहनती मुलगी होती. तिचं शालेय जीवन गोड होतं, पण एका गोष्टीने तिच्या मनावर छाप ठेवली होती. सायलीला लहानपणापासूनच चित्रकला आवडत होती, पण तिच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती तिला चित्रकलेची शिकवण घेण्यापासून रोखत होती. तरीही तिच्या मनात एक स्वप्न होतं, कधी ना कधी मला चित्रकार व्हायचं आहे. तिच्या डोळ्यात असलेलं हे स्वप्न ती आपल्या कामामध्ये विसरून जात होती, पण तिच्या मनाच्या गाभ्यात ते कायम होतं. तिच्या या साध्या जीवनात अचानक एक वेगळी गोष्ट घडली. एक दिवशी तिच्या शाळेत एक नवीन शिक्षक आले. त्याचे नाव होते समीर. समीर याच गावात आला होता आणि त्याने आपल्या गावातील शाळेत अध्यापन करण्याचा निर्णय घेतला होता. समीर हे एक उच्च शिक्षित व्यक्तिमत्व होते. त्यांना चित्रकलेची खूप आवड होती आणि त्यांचे परदेशातील शिक्षण हे सायलीसारख्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा देणारे होते. समीर शिक्षक म्हणून शाळेत आले आणि एक दिवस सायलीच्या कलेच्या कक्षेत गेला. सायली आपले चित्र रेखाटत होती. तिच्या चित्रावर समीरचं लक्ष गेलेलं होतं. त्यांनी सायलीला बोलावलं आणि विचारलं, "तुम्हाला चित्रकलेची आवड केव्हापासून झाली?" सायलीनं थोडं लाजून सांगितलं, "नक्की केव्हापासून माहीत नाही, पण माझ्या घरच्या परिस्थितीमुळे मी कधी शिकू शकले नाही. पण मला चित्रकला खूप आवडते." समीरला तिच्या शब्दांमध्ये एक वेगळीच गोडी दिसली. त्याने सायलीला सांगितलं, "यशस्वी होण्यासाठी फक्त प्रेम आणि आत्मविश्वास हवे आहेत." समीरच्या या शब्दांनी सायलीला एक नवीन दिशा दिली. त्या दिवशी तिने ठरवलं की तिला आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत करावी लागेल. समीरच्या शिकवणीने सायलीच्या जीवनात नवीन रंग भरला. त्यानंतर सायली आणि समीर यांचे संबंध गहिरे झाले. सायलीला समीरमधून प्रेरणा मिळत होती, तर समीरला सायलीच्या कलेची साधी पण अप्रतिम ताकद दिसत होती. एकमेकांच्या संवादांनी दोघांची मैत्री गाढ झाली आणि दोघंही एकमेकांचा आदर्श बनले. सायलीला तिच्या चित्रकलेच्या ध्येयप्राप्तीत समीरने दिलेल्या विश्वासामुळे खूप मदत केली. तिचे चित्र सुंदर आणि जिवंत होऊ लागले. समीरने एक दिवस सायलीला सांगितलं, "तुझं काम असं असावं की लोकांना ते फक्त पाहिल्यावरच नाही, तर त्यांच्या हृदयातही बसलेलं असावं."
त्या शब्दांनी सायलीचे हृदय गहिवरले. साधारणतः एका वर्षानंतर सायलीने तिच्या कलेचे पहिले प्रदर्शन आयोजित केले. ते प्रदर्शन गावातील सर्व लोकांनी पाहिलं. सायलीच्या चित्रांचा दर्जा चांगला होता आणि तिच्या कलेला प्रेक्षकांनी खूप मान दिला. समीरने तिच्या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं आणि त्या क्षणी सायलीला समीरच्या प्रेमाची एक नवीन ओळख झाली. एक दिवस समीरने सायलीला एक सुंदर ठिकाणी भेटायला आमंत्रित केलं. गावाच्या बाहेर एक निसर्गरम्य ठिकाण, जिथून संपूर्ण गावाचं दृश्य दिसत होतं. समीरने तिथे सायलीला बसायला सांगितलं आणि दिलखुलास संवाद सुरू केला. सायली, तुझ्या कलेत जे काही आहे ते फक्त कला नाही, ते तुझ्या आतल्या व्यक्तिमत्त्वाचं प्रतिबिंब आहे. तू खूप सुंदर आहेस आणि तुझं प्रेम आपल्या कलेला जीवन देत आहे. समीरच्या या शब्दांनी सायलीला धक्का दिला. त्यानंतर समीरने तिच्या डोळ्यात पाहिलं. सायली, माझं तुझ्यावर प्रेम आहे. तू फक्त चित्रकार नाही, तू माझ्या जीवनाची प्रेरणा आहेस. सायली थोडा वेळ शांत होती. ती समीरच्या शब्दांच्या गोडव्याने मोहरली होती. त्याच्या मनातल्या भावनाही तिला कळत होत्या, पण तिच्या आयुष्यातील संघर्ष आणि स्वप्न त्याला कसे सांगावे हे ती विचार करत होती. नंतर सायलीने समीरच्या डोळ्यात पाहिलं. समीर, माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण माझं जीवन एका स्वप्नाच्या मागे चालत आहे. मी चित्रकार होण्याच्या धैर्यात आहे आणि तुझं प्रेम त्या स्वप्नाला आणखी बळकट करतं. समीर हसत म्हणाला, मी तुझ्याबरोबर आहे. तुझं स्वप्न, तुझं प्रेम या दोन्ही गोष्टी माझ्या हृदयाला धडक देत आहेत. एकमेकांच्या साथीनं हे स्वप्न साध्य करू. त्याच्या या शब्दांनी सायलीला एक नवा आत्मविश्वास दिला. समीर आणि सायलीच्या प्रेमात एक वेगळाच गोडवा होता, जो एकमेकांच्या कलेच्या प्रेरणेतून साकार होत होता. समीर आणि सायलीचं प्रेम वेगळं होतं. ते एकमेकांवर प्रेम करत होते, पण ते एकमेकांच्या स्वप्नांना देखील उंचीवर नेण्यासाठी साथ देत होते. एक छोट्या गावात जन्मलेल्या दोघांच्या प्रेमाची ही love स्टोरी म्हणजे कलेच्या प्रेमात गुंफलेला एक अविस्मरणीय क्षण होता. आणि त्यांच्या प्रेमात एक गोष्ट नेहमी लक्षात राहिली, प्रेम केवळ दोन हृदयांमध्ये नाही, तर दोन स्वप्नांमध्येही असावं. समीर आणि सायलीच्या जीवनात त्या प्रेमाची कल्पना आणि चित्रकलेचं एकत्रित धैर्य त्यांना प्रत्येक दिवशी नवीन प्रेरणा देत होती. आणि त्यांनी एकत्र जे काही साधलं, ते केवळ त्यांच्या कलेचं आणि प्रेमाचं जिवंत उदाहरण ठरलं.